नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. रोज रात्रीची शांत झोप किती महत्त्वाची आहे. झोप चांगली झाली की सकाळी आपण फ्रेश आपल्या कामाला लागण्यासाठी. रोज रात्री तुम्ही झोपायला गेल्यावर असं होतं का,
गाणं म्हणू.
म्हण ना.
हेम भग भुगे भग्नी भागोदरी भगमासे योनी ओम फट स्वाहा.
त्यामुळे आलेली झोप निघून जाते, बरोबर? काही काळजी करू नका, मी सांगते काय करायचं ते. रोज रात्री तुम्ही झोपण्यापूर्वी या अफर्मेशन्ससाठी 5 मिनिटे द्या. ही अफर्मेशन्स तुम्ही तुम्हाला रोज सांगून तुम्ही तुमचं सबकॉन्शियस माइंडला रिप्रोग्राम करणार आहात. जेव्हा तुम्ही झोपलेले असता तेव्हा तुमचे सबकॉन्शियस माइंड सर्वात जास्त काम करत असते. जेव्हा तुम्ही झोपायला जाता तर असे विचार यायला लागतात का, जसे की तुम्हाला न आवडणाऱ्या सर्व गोष्टींचे रिव्ह्यूइंग करणे म्हणजे स्मरण करणे, किंवा ज्या गोष्टीत तुम्ही अयशस्वी झालात ते आठवते, ज्यांनी तुम्हाला शिवीगाळ केली ती आठवती, कोण मतलबी होतं, ह्याने हे सांगितले, त्याने हे केले, आणि सतत तुमच्या मनात अशा प्रकारची गोष्ट येतात का, तर तुम्ही तुमचं सबकॉन्शियस माइंड प्रोग्राम करत आहात. तेच जर अशा गोष्टींचा विचार करून स्वतःला तडफडण्याशिवाय काहीही तुम्ही करू शकत नाही. तुम्ही स्वतःला त्रास करून घेता. मी जे सांगते ते अफर्मेशन्स रोज रात्री 5 मिनिट देऊन तुम्ही स्वतःला सांगा. म्हणजे थोडक्यात या पॉझिटिव्ह अफर्मेशन्सने रोज रात्री तुमच्या सबकॉन्शियस माइंडला या अफर्मेशन्सने मॅरिनेशन करा. मग दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत ते सबकॉन्शियस माइंड आपल्याला डिस्टर्ब न करता सपोर्टिव्ह राहील. सबकॉन्शियस माइंडला जेव्हा आपण अफर्मेशन्स रोज रात्री सांगतो तेव्हा सकाळी उठल्यावर हे माइंड युनिव्हर्सल सबकॉन्शियस माइंडबरोबर चालायला लागते. युनिव्हर्सल म्हणजे ती ताकद ज्यावर हे सगळं युनिव्हर्स चालत आहे, जे आपल्या सगळ्याचं मूळ आहे, म्हणजे देव. होय, देव, ती अदृश्य ताकद. तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडचे प्रोग्राम कसे करता याबद्दल तुम्हाला सावधगिरी बाळगायची आहे. या खोल झोपेत जात असताना तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये काय ठेवता हे तुम्ही झोपायला जाण्यापूर्वी शेवटच्या 3, 4 किंवा 5 मिनिटांवर अवलंबून असते. तुम्ही तुम्हाला स्वतःला हे सांगा, मी समाधानी आहे, मी शांत आहे, मी आनंदी आहे, मी समृद्ध आहे, मी विपुल आहे, मी देव आहे, अहम ब्रह्मास्मी. कारण मूलभूतपणे आपल्यापैकी प्रत्येकजण तोच आहे. तुम्ही रोज रात्री डोळे बंद करून हे स्वतःला सांगा, मला माहीत आहे मी शुद्ध आत्मा आहे, तो नेहमीच माझ्याकडे आहे आणि नेहमीच असणार आहे. माझ्यात आत्मविश्वास, शांतता आणि सुरक्षिततेसाठी जागा आहे. माझ्यात समजूतदारपणा आणि ज्ञान आहे. हे युनिव्हर्सल माइंड आहे.
एक अदृश्य ताकद ज्याचा मी एक भाग आहे. आणि मी जेव्हा या युनिव्हर्सल माइंडला प्रश्न विचारतो तेव्हा मला लगेच उत्तर मिळते. या युनिव्हर्सल माइंडला माझ्या सर्व समस्यांचे उत्तर माहीत आहे आणि आजही उत्तरे माझ्याकडे वेगाने येत आहे. मला त्यासाठी संघर्ष करण्याची गरज नाही. मला काळजी करण्याची किंवा त्याच्यासाठी प्रयत्न करण्याचीही गरज नाही. जेव्हा वेळ येईल तेव्हा उत्तरे येतील. मी माझ्या सर्व समस्या अदृश्य ताकद म्हणजे देव परमेश्वराकडे सोपवतो. लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या माध्यमातून माझ्या कामासाठी आणि परिपूर्णतेसाठी मला आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट माझ्याकडे येईल. मला या विश्वासाबद्दल ताण घेण्याची गरज नाही, कारण माझा विश्वास आहे की हे असेच होईल. मला माझ्या सभोवती फुलांमध्ये, झाडांमध्ये, ओढ्यांमध्ये ती अदृश्य ताकद म्हणजे देव दिसतो. मला माहीत आहे की ज्या ताकदीने या सर्व गोष्टी निर्माण केल्या त्या माझ्यामध्ये आणि माझ्या सभोवती आहेत. मला माहीत आहे की माझे शरीर हे शुद्ध आत्म्याचे मॅनिफेस्टेशन आहे. तो आत्मा परिपूर्ण आहे, म्हणून माझे शरीर देखील परिपूर्ण आहे. मी जीवनाचा पूर्ण आनंद घेतो. मला विश्वास आहे, मी शांत आहे आणि मला खात्री आहे की कोणत्याही अडथळा किंवा कोणतीही वाईट परिस्थिती माझ्यावर आली तर मी ते स्वीकारण्यास नकार देतो, कारण तो एक भ्रम आहे याची जाणीव मला आहे. तो विश्वास माझ्यामध्ये आणि माझ्याभोवती आहे. या गोष्टीची जाणीव आतून आहे. जसा समुद्र हिरवगार भूमीने वेढलेला असतो तसंच माणसाचा आत्मा हा शांती आणि आनंदाने भरलेला आहे. परंतु मनुष्य जे आयुष्य जगलेला असतो राग, भीती आणि तिरस्कार यांनी वेढलेला असतो. आयुष्याची वाटचाल करत असताना तुम्ही ठरवायचं कोणता मार्ग निवडायचा, आपल्या सबकॉन्शियस माइंडला प्रोग्राम करायचं की आपला अहंकार जपत बसायचं, हे तुम्ही ठरवायचं. तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वतःला कोणत्या affirmations सांगतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.